संजय राऊत तर सगळं मंत्रिमंडळ हटवायला बसलेले आहेत.
हा.
त्यांना असं वाटतं हे मंत्रिमंडळ जावं, आमचं मंत्रिमंडळ यावं.
बर.
संजय राऊत तर कोण विचारतंय? संजय राऊतचा तर धंदाच झाला, रोज काहीतरी बडबड करायची, वायफाट बडबड करायची, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं. आणि तुम्ही त्यांना एवढं गंभीर का घेता मला हेच कळत नाही. आता सध्या त्यांच्या म्हणण्यावर होणार आहे का सगळं?
त्यांनी नावाची यादी दिली हो सगळी.
चांगलं आहे त्यांना,
सीएम साहेब दिल्लीत आहेत ना त्यासाठी त्यामुळं
सीएम पण दिल्लीत आहेत आणि
त्यांना शुभेच्छा आहेत. सीएम साहेबांचा पूर्वनियोजित कार्यक्रम होता 2 दिवसाचा, आपल्याला माहिती आहे केवढा मोठा कार्यक्रम होता, त्यामुळे ते त्या ठिकाणी गेले. आता ती संधी साधून हे काहीतरी आपल्या तोंडाचे वाफा सोडत असतात, त्यांना शुभेच्छा आहेत. चालू द्या त्यांना मग.
अजितदादा परत एकदा धनंजय मुंडेंना आणण्याच्या मंत्रिमंडळात आहे.
आता त्याबद्दल मला काही माहित नाही. मी 2-3 दिवस झाले गावाकडेच आहे, मुंबईला गेलेलो नाहीये, त्यामुळे मी आपल्या माध्यमातूनच आपल्या चॅनलवर बघतोय काय चाललंय काय नाही ते. आता त्यांच्या पक्षाचे नेते ते ठरवतील काय करायचं.
पण एकंदरीत जे मंत्री वादग्रस्त आहेत सध्याला राष्ट्रवादीचे असतील किंवा शिंदे गटाचे असतील, शिवसेनेचे,
शिवसेनेच्या
लाव.
त्यांच्यावर तर कारवाई होणार असं
नाही, मला असं वाटतं की या संदर्भामध्ये पक्षश्रेष्ठी ठरवतील की मला अधिकार नाहीये किंवा माझी कोणाशी चर्चा नाहीये. नाही, इथे आता मुख्यमंत्री मोदींशी मी या संदर्भामध्ये बोललेलो आहे, कारण 3-4 दिवस भेट पण नाहीये, त्यामुळे मी या बाबतीत काही सांगू शकत नाही. कारण मी अथॉरिटी नाही या बाबतीमध्ये की कोणावर कारवाई होईल, कोणाला काढणार.
सीएम साहेब पण नाराज आहेत असं समजतं त्या मंत्र्यांना.
आता ते मला माहिती, माझी त्यांची भेटच झाली नाही.
भाजपची प्रतिमा मलिन होती असं वाटतं का या मंत्र्यांमुळे बाकीचे?
नाही, आता मला असं वाटतं की काही गोष्टी चुकत असतील, काही बरोबर असतील, काहींचं म्हणणं वेगळं आहे. त्या संदर्भामध्ये सगळी चौकशी सुरू आहे. दादांनी सांगितलं की आता मंगळवारी मंत्र्यांना, संबंधित मंत्र्यांना भेटणार आहे, तर त्यांचा निर्णय घेणार आहे. मला वाटतं थोडं वाट बघा.
सुधीर भाऊंना प्रमोशन आहे.
आता माझा तुम्ही असं विचारता, मी सगळा सुप्रीमो आहे पार्टीचा.
तसं नाही, पण
तुम्ही मला अवघड प्रश्न विचारत अडचणीत आणू नका.
नाही नाही अडचण.
सभागृहात सुद्धा देवेंद्र साहेब म्हणाले होते की भाऊ, तुम्हाला लवकरच मोठी संधी मिळते.
चांगलं आहे ना, सुधीर मुनगंटीवार आमचे मित्र आहेत, माझे चांगले मित्र आहेत. 7 टर्म झाले आम्ही सोबत आहोत, दोघे आम्ही बरोबरीचे आहोत. मला वाटतं चांगलं आहे, संधी मिळाली तर स्वागतच आहे.
सर, हनी ट्रॅप एकदा संपणार आहे का नाही विषय?
आता मला समजत नाही हा कुठला आता काल एवढं सांगितलं तुम्हाला, रोज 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 तो विषय तुम्हाला तुमच्या आवडीचा विषय झालेला दिसतोय सध्या. आता मला तुमच्याच आवडीचा
आमच्या आवडीचं नाही, पण काय
लक्ष्मण हाके म्हणतात की अजित पवारांची
मंत्र्यामध्ये
नाही नाही आहे.
तो पण इतकं भरपूर विषय राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, आमच्या मतदारसंघामध्ये, त्याच्यावर आपण बोललं पाहिजे ना.
खडसेंच्यासाठीच रोज हे करतो.
कोणीतरी काहीतरी करतं, तिकडे बोलतं आणि त्याचं सगळं. आता मला खरं सांगू का, मग माझ्या मते हा विषय संपलेला आहे. आता काल तुम्ही आमच्या सगळ्या आमदार मंत्र्याची पत्रकार परिषद बघितली असेल. आता यापेक्षा जास्त भाषेमध्ये मी सांगू शकत नाही.
मंगेश चव्हाण पण आरोप केले आहेत खडसेंवर.
भाऊ भाऊ भाऊ, खडसे म्हटले होते खूप वर्षापूर्वी, खडसे म्हटले होते की सीडी काढतो, सीडी नंतर डीव्हीडी आली,
मंगेश चव्हाण तुमचे आमदार आहेत.
आता ते फार जुनं झालं, ते फार जुनं झालं.
पेनड्राईव्ह आली, सगळ्या गोष्टी आल्या.
आता ते
मंगेश चव्हाण तुमचे आमदार आहेत.
खडसेंचं काय नेमकं मिटलंय का नाही तुमचं आणि खडसेंचा वाद?
माझा त्याचा मिठाचा विषयच नाही आहे. आता त्यांना बोलावं असं वाटतं तर ते अस्वस्थ आहेत बिचारे, ठीक आहे. त्यामुळे आता मी पण बघतोय की ते इतके अस्वस्थ आहेत की त्यांना कळतं नाही काय करावं काय नाही.
त्यांना भाजपमध्ये
आणि त्यामुळे
यायचं होतं पण
यायचं होतं, पण तुमच्यामुळे त्यांना एंट्री नाही मिळाली.
असं काही नाही, पक्ष खूप मोठा आहे आमचा, ते पक्षश्रेष्ठी ठरवतील, मी काही एकटा ठरवणारा नाहीये. पण मला असं वाटतं की आता माझ्या मते हा विषय आता संपलेला आहे. काल एवढी प्रेस झाली, त्यात एवढं बोलणं झालं, आणि मला वाटतं माझ्या मते हा विषय संपलेला आहे. विनाकारण काहीही घाणेरडं बोलायचं, कमरेखालची विरोध भाषा करायची, त्यापेक्षा हा आता विषय संपलेला आहे असं मला वाटतं.
तुमच्या पुस्तकात आहे.
कार्यक्रम पुस्तक प्रकाशनच असू दे, पण ज्या पद्धतीचं कौतुक आहे, कुठंतरी राजकारण बदलायला लागले वाटतंय.
नाही का, मला वाटतं जे खरं आहे, आम्ही राजकारणाच्या वेळेला राजकारण करू, काय एकमेकाचे उणे दोष दाखवू, काय जे असेल ते. पण वाढदिवसाच्या वेळेला पवार साहेबांना मीच ते पुस्तकाचं त्या ठिकाणी प्रकाशक आहे, मीच शरद पवार साहेबांनाही पत्र दिलं होतं, मी उद्धवजींशी त्या ठिकाणी बोललो होतो, त्यांनाही पत्र दिलेलं होतं आणि त्यांनी अतिशय दिलखुलास अशी मुलाखत त्या बाबतीवर दिलेली आहे किंवा देवेंद्रजीचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे आणि ते योग्यच आहे. म्हणजे पवार साहेबांच्या बाबतीत बोलताना देवेंद्रजी कधी असं वेडवाकडं बोलणार नाहीत, कुठल्याही अशा शुभेच्छा द्यायच्या असतील तर अतिशय चांगल्याच देतात आणि ते योग्यच आहे, काही काही चुकीचा याच्यातला भाग नाही आहे. आणि म्हणून मला वाटतं की त्यांनी जे कौतुक केलं आणि ज्या पद्धतीच्या भाषेत त्यांनी केलेलं आहे, ते शब्दरचना केलेली आहे, ती अतिशय देवेंद्रजींना साजेशीच आहे, मी असं म्हणेन.
म्हणजे उद्धव ठाकरेंना चूक कळाली असं म्हणायचं काय?
नाही, चूक कळली असं नाही आहे. बघा, आमचं वैयक्तिक काही वाद नाही आहेत, आमची विचाराची लढाई आहे, आमची आयडिओलॉजी वेगळी आहे पक्षाची. पण हे असं होत नाही की आम्ही प्रत्येक वेळेला वाढदिवसाला एकमेकांबद्दल वाईटच बोलावं, चुकीचंच बोलावं, असं होत नाही. जे खरं आहे तेही बोलावं लागतं. बाकी राजकारणाच्या वेळेला मग आम्ही एकमेकांवर करू
तर
संजय राऊतांची अडचण होती ना.
लागतो.
काँग्रेसचे अनेक आमदार तुमच्याकडे यायला लागलेले आहेत, पण उबाठाचा अजून कोणी येताना दिसत नाही. तुम्ही दावा केला काँग्रेसचे काही
कोण आमच्याकडे बघा, तुम्ही असं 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 बोट करून काही काढू नका.
असं नाही, पण काँग्रेसचे आता यायला लागले आजी माजी आमदार.
सगळ्याच पक्षाचे आहेत, सगळ्याच पक्षाचे आहेत. मी तर उबाठाच जास्त सांगितले तुम्हाला, हा काँग्रेसपेक्षाही आहेत.
उबाठा दिसत नाही पण कुठे येताना.
दिसेल आता बघा थोडं थोडं आता निवडणूक आहेत समोर दिसेल.
भाऊ, भाऊ,
आणि त्यात मी सांगितलं की तांत्रिक अडचणी आहेत, ते लगेच आता त्यातून खासदार आहेत, ते 4 खासदार आले, 2 खासदार आहेत, त्यांना येता येत नाही, तांत्रिक अडचणी आहेत. पण अनेक लोक आमच्याच मार्गावर या ठिकाणी आहेत, ते तिकडे राहायला उत्सुक नाहीत. म्हणजे
भाऊ, स्थानिक स्वराज्य.